Hello Nagarkar, आज new arts commerce and science कॉलेजमध्ये ग्रंथ प्रदर्शन ह्या vachan sankalp maharashtracha हा जो उपक्रम चालू आहे त्याचं गेल्या कालपासून संपूर्ण न्यू आर्ट्स कॉलेजचं नियोजन आहे. आज या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष माननीय रामचंद्र दरे साहेब या आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की संस्था या नवनवीन शासनाच्या उपक्रमासोबत तसेच विविध कॉलेज महाविद्यालयाच्या सोबत त्यांना कसं प्रोत्साहित करते.
आज आमच्या प्रांगणामध्ये वाचन संस्कृतीकरता पुस्तकांचं प्रदर्शन भरवत आहे. या पुस्तकांच्या प्रदर्शनाकरता विविध प्रकाशनाची पुस्तके इथं आलेली आहेत, स्टॉल लावलेले आहेत आणि मुलं ते मोठ्या आवडीने पाहत आहेत. पुस्तकांचं वाचन व्हावं आणि मुलांच्या वाचन संस्कृतीमध्ये वाढ व्हावी म्हणून शासन जसं प्रयत्न करतं तसंच शासनाबरोबर आमची संस्था ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज ही संस्था देखील त्यात हिरिरीने भाग घेते. तेव्हा आजच्या या प्रदर्शनावरून असा आढळून आला आहे की मुलांना देखील वाचनाची गोडी लागलेली आहे, मुलं देखील पुस्तकं चाळत आहेत, पाहत आहेत. तर इथून पुढं मुलांना आणखी अधिकाधिक वाचन संस्कृती कशी वाढेल याच्याकरता संस्था प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
New arts commerce and science कॉलेजच्या प्रांगणामध्ये लायब्ररीच्या समोर इथं ग्रंथ प्रदर्शन चालू आहे. तर या ग्रंथ प्रदर्शनासाठी विविध ठिकाणाहून पब्लिकेशन्स पण आलेले आहेत आणि न्यू आर्ट्स कॉलेजची लायब्ररी आहे, त्यांनी पण त्यांची पुस्तकं इथं मांडलेली आहेत. तर इथं आहे आहेत काही विद्यार्थिनी कॉलेजच्या, त्यांनी आता इथं बरीच पुस्तके बघतायत किंवा बघितली आहेत, विकत पण घेत आहेत. तर आपण त्यांच्याशी त्यांचे पुस्तकाबद्दल आणि वाचनाबद्दलचे मतं जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, वाचनाने काय होतं?
वाचनाने माणसाच्या व्यक्तिमत्वात, बोलण्यात, वागण्यात, सा समाजात वागण्याचा एक दृष्टिकोन बदलू शकतो. त्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये एक बदल दिसू शकतो. सुशिक्षितपणाचा एक आपण एक दृष् उदाहरण दाखवू शकतो समाजाला.
आता तुम्ही बघताय की वाचन हे खूप कमी झालं आहे. सो त्या दृष्टीने इथे जे भरवलेलं प्रदर्शन आहे ते विद्यार्थ्यांना खूप उपयोगी पडणार आहे आणि भरपूर सारे पुस्तकं आहेत तिथे वेगवेगळे. सो त्याच्यामुळे एक वाचन संस्कृतीला पुढे नेण्याचं एक काम होऊ शकतं असं मला वाटतं.
अ, वाचन आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला नॉलेज जर पाहिजे असेल कुठं तर मेन सोर्स आपण जास्त घेऊ शकतो ते वाचनातून घेऊ शकतो. आणि आत आता आपण बघतोय ते इथं खूप साऱ्या प्रकारचे बुक्स आहेत. मग आपल्याला प्रत्येक फील्डमध्ये जे आपल्याला पाहिजे नॉलेज ते आपण वेगवेगळे पुस्तकं वाचून त्याच्यातून नॉलेज घेऊ शकतो आणि ते आपण आपल्या डेली लाईफमध्ये खूप अ, चांगल्या प्रकारे यूज करू शकतो असं मला वाटतं.
वाचनामुळेच व्यक्तिमत्व बदल होतो किंवा आपल्या शिक्षणासाठी उपयोगी पडतं. सगळी पुस्तकांनी ज्ञान भेटतं. त्यासाठी इथं जे पुस्तकं आहेत ते खूप उपयोगी उपयोगी पडतील विद्यार्थ्यांसाठी. ते
तुम्हाला काय वाटतं, शासन आता जे vachan sankalp maharashtracha हा जो उपक्रम राबवतो एक ते पंधरा जानेवारीमध्ये, तर ह्याच्यामध्ये किती लोक सहभाग घेतील असं वाटतंय तुम्हाला?
एक पन्नास टक्के तरी लोकं घेतील, कारण सध्या तर मोबाईलमुळे लोकांचं पुस्तकावरचं लक्षच दुर्लक्ष झालेलं आहे.
हां, मोबाईलमध्ये वाचन चांगलं की जे आपण फिजिकली पुस्तकं वाचतो त्याचं वाचन चांगलं, कोणतं?
पुस्तकं.
पुस्तक वाचले.
तर म्हणजे काय कारण आहे याच्यामागे?
पुस्तकातून आपण शब्द समजून घेऊ शकतो. पुस्तकांनी आपल्याला त्याचा एक भावना समजू शकते. मोबाईलमध्ये भावना नाही समजू शकत. आपण ते फक्त एक शब्द वाचतोय त्यावरूनच आपण तेवढंच फक्त एक मोबाईलने कसं होतं की आपण ठेवून देऊ वाटतो किंवा आपल्या डोळ्यांना पण त्याचा हे होऊ शकतं. पण पुस्तकांचं कसं असतं की ते आपल्याला स्वतःचे एक भावनेने जोडून ठेवू शकतात. पुस्तकावर आपल्या आठवणीसुद्धा असू शकतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुस्तकं मोबाईलपेक्षा जास्त चांगले आहेत.
हं.
म्हणजे ती गोष्ट जगण्यासाठी तुम्ही जे पुस्तक वाचताय त्याचा प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठी तुम्हाला ते पुस्तकच खूप अ, उपयोगी पडणार आहे मोबाईलपेक्षा. अ, त्या त्या वातावरणात जायचं म्हटलं तर त्या पुस्तकाचे जे काही दृष् अ, द्यायचा उद्देश असेल त्या वातावरणात जाण्यासाठी तुम्हाला पुस्तकच उपयोगी असणार आहे, ना की मोबाईल.
पुस्तकांमुळं आपलं कलेक्शन पण वाढू शकतं पुस्तकांचं. तसं ते मोबाईलमध्ये राहत नाही असं.
पण आजकालच्या काळामध्ये पी डी एफ जे फाईल म्हणतो आपण, पी डी एफ फाईल <clears throat> जेणेकरून पाचशे सहाशे पानांचं एवढं जाड पुस्तक कॅरी करणं पण अवघड आहे. मोबाईल आपण तर प्रत्येकजण कॅरी करतोच. मग असा फायदा होत नाही का की जे काही पुस्तकं आता पी डी एफमध्ये आले त्याचा फायदा नाही होऊ शकत का?
हो, होतो म्हणजे होऊ शकतो, पण त्याने जे आपल्या हेल्थवर पण त्याचे इफेक्ट होऊ शकतात ना.
हेल्थ म्हणजे कुठल्या प्रकारे हेल्थवर?
डोळ्यांवर इथे इजा होऊ शकते, त्रास होऊ शकतो.
आणि आपण समज पुस्तकांचं कलेक्शन ठेवू शकतो की आठवण म्हणून, की मी ही ही पुस्तकं वाचली आहेत आणि आपल्याला अजून कोणाला द्यायची जस रिकमेंड करायची असेल तर आपण ते चांगल्या प्रकारे करू शकतो, जर आपल्याकडं बुक्स असतील तर. पी डी एफमध्ये तर मोबाईलमुळे प्रॉब्लेम येतोच की विजनसाठी विजन खराब होतं आपलं आणि डेली यूजमध्ये आपण मोबाईल खूप जास्त यूज करतो आहे सध्या, सोशल मीडिया वगैरे. पण जर बुक्स वगैरे घेतलं तर बुक्समध्ये आपल्याला म्हणजे ते आपल्या जवळ पण ठेवता येतात आणि ते ह हरवण्याची जास्त शक्यता नसते. जसं आपण पी डी एफ वगैरे आपल्याकडून चुकीने डिलीट पण होऊ शकतात, पण बुक्स आपल्याकडे ठेवता येतील आपल्याला एक ठेवा म्हणून जपून.
ठीक आहे, thank. तर अशा या विद्यार्थिनींच्या वेगवेगळ्या विषयावर विविध प्रकार आपण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. मोबाईल चांगला की पुस्तक चांगलं वाचण्यासाठी, तर काहींनी प्रतिक्रिया दिली की मोबाईलमध्ये सतत येणाऱ्या नोटिफिकेशन्स, विविध ॲप्लिकेशन्स, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये कॉन्सन्ट्रेशन होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी सांगितलं की पुस्तकं चांगले आहेत. तसेच सतत स्क्रीन बघण्यामुळे डोळ्यांनाही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे vachan sankalp maharashtracha ही जी काही शासनाने मुवमेंट राबवली आहे, प्रत्येकाने रोज पाच पानं तरी किंवा दहा पानं तरी वाचनाची सवय लावली पाहिजे, जेणेकरून माइंड पण शांत राहतो आणि माणसाचं आरोग्यसुद्धा सुधारण्याची आणि व्यक्तिमत्वात विकास होण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो.
माझं नाव वैष्णवी प्रदीप चत्तर. मी न्यू आर्ट्स कॉलेजच्याच इतिहास विभागामध्ये प्राध्यापिका म्हणून जॉईन झाली याच वर्षी आता.
याच वर्षी.
याच वर्षी जस्ट. वाचन संस्कृतीबाबत जर सांगायचं झालं तर मला वाटतं कुठेतरी ती आता, जसं आपल्या सगळ्यांनाच माहिती की मोबाईलमुळे कुठेतरी ती मागे पडत चाललेली आहे. बट ठीक आहे, पुस्तकं वगैरे पी डी एफमार्फत किंवा मोबाईलमध्ये व्हिडिओमार्फत आपल्याला मिळतात, ऑडिओच्या मार्फत. बट पुस्तक हातात घेऊन वाचणं स्वतः, I think मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे कुठेतरी आणि त्याने तुम्हाला जास्त माहिती आत्मसात होऊ शकते. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या ग्रंथालय प्रदर्शनं किंवा जो पंधरवाड्यानिमित्त जो कार्यक्रम कॉलेजमध्ये चाललेला आहे, I think त्याचा त्यामध्ये मोठा सहभाग आहे अँड होपफुली त्याला तेवढा प्रतिसाद पण छान मिळतो आहे. So it's good.
आणि आता तुम्ही किती पुस्तकं खरेदी केलेत ते आमच्या प्रेक्षकांना एकदा दाखवा आणि का खरेदी केले त्याचं पण रिझन सांगा.
ओके, सेपियन्स म्हणजे it's like a novel.
Yuval Noah Harari. हां,
Yes, it's like Bible for history, like starting.
human history म्हणजे माणसाच्या उत्पत्तीपासूनचा त्यांनी, हां,
Yes, the writer is like that. आणि त्याच्यानंतर हे एक इंडियन फूड आहे, ज्याच्यामध्ये फूड हिस्ट्रीसाठी पुस्तक आहे.
म्हणजे सगळ्या भारताचे जे काही विविध पाककृती आहेत त्याचा पूर्ण हिस्ट्री त्याच्यामध्ये,
हिस्ट्री म्हणजे सुरुवात कशी झाली सगळी त्याच्यामध्ये, की भारतीय खाद्यसंस्कृतीची, भारतीय खाद्यसंस्कृती त्याचा इतिहास आहे.
म्हणजे भारतीय भारतीय व्यंज हां
त्याच्यानंतर ही Maharashtra च्या इतिहासाशी निगडीत पुस्तकं आहेत, ज्याच्यामध्ये Maharashtra संकृ संस्कृती, घडण, विकास, त्याच्यानंतर मध्ययुगीन Maharashtra आणि एकोणीसाव्या शतकातला Maharashtra, ही पुस्तकं आहेत ही सगळी.
म्हणजे तुम्हाला पण म्हणजे आधीपासूनच वाचण्याची आवड आहे आणि तुम्ही हिस्ट्री शिकवताय म्हणून तुम्हाला वाचावंच लागतं. ओके, thank तर thank you. वाचनाने माणूस प्रगल्भ होतो, सुशिक्षित होतो, तर प्रत्येकाने वाचायलाच पाहिजे.
अ, नमस्कार, अ, मी संगीता निमसे. अ, हा जो उपक्रम आहे महा Maharashtra शासनाने उच्च तंत्र श शिक्षण विभाग यांच्या अ, प्रयत्नातून वाचन संस्कृतीला चालना मिळण्यासाठी, कारण काय झालं अलीकडच्या काळात त जो तरुण आहे तो वाचनापासून दुरावत चाललेला आहे. तर त्यासाठी वाचन संस्कृतीचा विकास होण्यासाठी अनेक योजना Maharashtra शासन हाती घेत आहे. तर त्यातली एक योजना आहे की vachan sankalp maharashtracha. तर त्या अनुषंगाने जे ahmednagar जिल्हा Maratha Vidyaprasarak Samaj, new arts commerce and science college Ahmednagar ग्रंथालय विभागाच्या वतीने आम्ही हा उपक्रम आज दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस व व तीन एक दोन हजार पंचवीस या दि दोन दिवसाकरता ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची प्रकाशक आम्ही बोलवलेले आहेत. पुण्याची, मुंबईची, पुण्याचे डायमंड पब्लिकेशन, मुंबईचं नवकार पब्लिकेशन आणि स्थानिक नगरमधलं माऊली पुस्तकालय असे तीन चार पब्लिशर आहेत. तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी मनोरंजनात्मक पुस्तके किंवा इतर जी मुलांना स्पर्धा परीक्षांची पुस्तके असतील किंवा इतर काही जी पुस्तकं असतात, विज्ञानाची असतील, आर्ट्सची असतील, सायन्सची असतील, तर वेगवेगळ्या प्रकारची मुलांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आम्ही ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलं. आणि मुलांना मोबाईलच्या युगात वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं, तर त्यांनी वाचावं आणि मोबाईलपेक्षा हे वाचन कसं जे आपण हार्ड कॉपी जे पुस्तक म्हणतो त्यासाठी हे गरजेचं आहे की जे आपण ग्रंथ प्रदर्शन स्वतः जेव्हा आपण पुस्तक हातात घेऊन वाचतो ते फार गरजेचं आहे आणि त्याच त्यातून जो आनंद मिळतो तो मुलांसाठी खूप आनंद गरजेचा असून त्यासाठी त्यांनी वाचावं. यासाठी मुलांना ह्या प्रदर्शनाच्या निमित्त मी आवाहन करू इच्छिते की जास्तीत जास्त मुलांनी ह्या प्रदर्शनात यावं, म सहभाग नोंदवावा आणि आपले स्वतःचा व्यक्तिमत्व विकास करून घ्यावा.
मी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत येळवंडे, Marathi विभाग प्रमुख, New Arts Commerce and Science College, Ahmednagar. या पंधरवाड्यामध्ये vachan sankalp maharashtracha या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम महाविद्यालयामध्ये आयोजित केलेले आहेत. या सर्व कार्यक्रमाचा एक समन्वयक या नात्यानं सामूहिक वाचन, ग्रंथ प्रदर्शन, वाचनविषयक कार्यशाळा, त्याचबरोबर ग्रंथ परीक्षण स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व कार्यक्रमांमध्ये अत्यंत उत्साहानं जे युवक आहेत ते सहभागी होत आहेत आणि वाचनासंदर्भातील जी काही शंका अनेकांच्या मनात आत्तापर्यंत होती की तरुण पिढी वाचते की नाही, तर ती तर ती थोडीशी शंका बाजूला ठेवत किंवा खोटी ठरवत विद्यार्थ्यांचा उत्साह या कार्यक्रमांमध्ये खरं तर दिसून येतो आहे. अशाच स्वरूपातील विविध उपक्रमांना यापुढेही ही पिढी प्रतिसाद देईल असा निश्चितच एक आशावाद या निमित्तानं वाटतो. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं, वाचन करावं आणि आपल्या आयुष्यामध्ये या वाचनाच्या पुस्तकाच्या माध्यमातून एक यशस्वी अशी कारकीर्द निर्माण करावी.
अशी एक सदिच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो. धन्यवाद.
छोट्या छोट्या गोष्टींपासून माणसाला एखाद्या गोष्टीची आवड कधी लागते, जेव्हा ते फर्स्ट स्टेप एकदा पहिली सुरुवात असते, म्हणून छोट्या छोट्या मनोरंजनाच्या गोष्टीपासून माणूस त्याच्यामध्ये त्या प्रवाहात येऊ शकतो आणि तिथून वाचनाची आवड माणसाला निर्माण होऊ शकते. आणि मग यानंतर नक्कीच जशी जसे मनोरंजनाच्या कार्यक्रमाला फुल गर्दी होते तशी नक्कीच पुढच्या वेळेस किंवा इथून पुढे वाचनाची आवड जोपासणाऱ्यांची नक्कीच इथे गर्दी होईल. आपण संस्थेला आणि शासनाला खरंच शुभेच्छा देऊ याच्याबद्दल.